श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत. जे स्वामी भक्त आहेत त्यांचं मनापासून खूप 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 स्वागत की येणारं जे वर्ष आहे दोन हजार चोवीस ते खूप आनंदात भरभराटीमध्ये तुमचं जावो. आणि जे स्वामी भक्त नाहीत त्यांना कळकळीची विनंती की खरंच स्वामी सेवा खूप चांगली आहे, एक वेळ स्वामी सान्निध्यामध्ये येऊन पहा, तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी तुम्हाला खात्री देते. थोडीशी का होईना स्वामी सेवा करायला सुरुवात करा. स्वामी नामाची गोडी एकदा जर आयुष्यामध्ये आली ना तर तुमच्या आयुष्यामध्ये कडू असं काही राहणारच नाही. तर आपल्याला की नाही दोन हजार चोवीस चालू होण्यापूर्वी, सुरू होण्यापूर्वी हे एक काम करायचं आहे की ज्यामुळे आपल्या शरीरामध्ये, मनामध्ये किंवा आपल्या अवतीभोवती जी काही नकारात्मकता असेल किंवा नकारात्मक विचार असतील, नकारात्मक लोक असतील, एखादी व्यक्ती अशी असेल की तुम्ही पुढं गेलेलं त्याला जर बघवत नसेल आणि ज्या ज्यावेळी तुम्ही चांगलं काहीतरी त्याला सांगायला जाता त्या त्यावेळी तो जर तुम्हाला वेड्यात काढत असेल, तुमची प्रगती खुंटवण्याचा प्रयत्न करत असेल, तर या सर्व त्रासांपासून, शत्रूंपासून आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही बाधा, संकट, विघ्न येतात त्यांच्यापासून आपलं पूर्णपणे रक्षण होऊ शकतं. आणि या सर्व नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये दोन हजार चोवीस मध्ये खूप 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 आनंद, सुख, समाधान हे येऊ शकतं आणि येतच येतं. आयुष्य अगदी सुखाने आनंदाने भरून जाईल तुमचं, एवढं तुम्ही सुखी होऊ शकता. यासोबतच सात पिढ्या ज्या आपल्या आहेत त्यांचा उद्धार होऊ शकतो. आणि आपण जर हे काम केलं तर आपल्या घरामध्ये पैसा हा यायला सुरुवात होतो, लक्ष्मी यायला सुरुवात होते, भरभराटी यायला सुरुवात होते. आयुष्यामध्ये जे आपण म्हणतो ना, जे जे आपल्याला हवं आहे ते ते सर्व मिळायला आपल्याला सुरुवात ही होत असते. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे पहा. आता दोन हजार तेवीस बरीच स्वप्न तुम्ही पाहिली असतील, बरीच स्वप्न साकार झाली असतील, बरीच स्वप्न अपूर्ण देखील राहिली असतील, बऱ्याच व्यक्तींचं मन तुमच्याकडून दुखावलं गेलं असेल, तुमचं देखील मन बऱ्याच व्यक्तींनी दुखावलं असेल, तुम्हालाही खूप मानसिक त्रास झाला असेल. तर या सर्व ज्या गोष्टी आहेत, जे निगेटिव्ह विचार आहेत ते आपल्याला दोन हजार तेवीस चा दिवस हा फक्त उद्याचाच उरलेला आहे आणि उद्याच्या दिवसामध्ये आपल्याला पूर्णपणे नकारात्मकता आपल्या आयुष्यातून बाहेर काढून फेकायची आहे की ज्यामुळे आपण जे दोन हजार चोवीसचं जे वर्ष आहे, जो पहिला दिवस आहे तो खूप आनंदात साजरा करायचा आहे. पूर्णपणे शांत आपलं मन झालं पाहिजे आणि तरच आपल्या आयुष्यामध्ये एक चांगलं काहीतरी घडू शकतं. बघा, ज्यावेळी आपलं मन उदास असतं, दुःख असतं आपल्या मनामध्ये, आपलं मन नाराज असतं, ज्यावेळी आपल्या मनाविरुद्ध काहीतरी झालं की आपलं मन हे नाराज असतं. मग ज्यावेळी आपण नाराज असतो त्यावेळी समोरची व्यक्ती जर आनंदी असली तरी देखील आपल्याला बरं वाटतं की त्याचं खूप चांगलं झाले, तरी देखील आपण त्याच्या आनंदामध्ये पूर्णपणे सहभागी होऊ शकत नाही, कारण आपण आतून दुखावलेलो असतो. जर आपण आतून प्रसन्न असू तर समोरच्या व्यक्तीच्या आनंदात म्हणा किंवा आपल्याला जे छोटे छोटे आनंद भेटणार आहेत ते आपण उद्भवू शकतो, स्वतःमध्ये ही करू शकतो. म्हणजे त्याचा अनुभव जो आहे तो उपभोग घेऊ शकतो त्या आनंदाचा की हा बाबा आपल्याला हे जे मिळालेलं आहे हे खूप चांगलं आहे असं आपण म्हणू शकतो. मात्र ज्यावेळी आपण दुःखी असतो त्यावेळी आपल्याला स्वामींनी जरी एखादी गोष्ट दिली तरी देखील आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतो. आपल्याला असं वाटत असतं की जे आपल्याला हवं होतं ते भेटलं नाही आणि हे काही वेगळं घडतंय आपल्यासोबत. तर या गोष्टी होऊ नयेत याच्यासाठीच आपल्याला हे करायचं आहे. काय करायचं आहे, उद्याच्या दिवसभरात कधीही म्हणजे परवाचा दिवस चालू होण्या अगोदर उद्याच्या संपूर्ण दिवस आपल्या हातामध्ये आहे, तर उद्याच्या संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा रानामध्ये चालायला जायचं आहे. मोकळी माती व्यवस्थित असावी आणि अशा ठिकाणी चालायला जायचं आहे. एखाद्या शाळेच्या ग्राउंडमध्ये देखील जाऊ शकता किंवा मुलांचं जर एखादं क्रिक क्रिकेटचं खेळाचं जर ग्राउंड असेल तर तुम्ही तिथे देखील जाऊ शकता. काय करायचं, गेल्यानंतर आपली चप्पल काढायची, बाकड्यावरती व्यवस्थित बसायचं. बसल्यानंतर आपल्या मनामध्ये जे काही वाईट विचार असतील, मग ते कुणाबद्दलही असो, स्वतःबद्दल असो, मुलांच्याबद्दल असो, सुनेबद्दल असो, सासूबद्दल असो, जावेविषयी असो, नंदेविषयी असो, ज्यांनी ज्यांनी तुम्हाला दुःख दिलं आणि ज्यांच्यामुळे तुमच्यामुळे ज्यांना दुःख झालं, अशा सर्व गोष्टींचं आपल्याला चिंतन मनन करायचं आहे की कोणती गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये घडली की ज्यामुळे आपल्याला दुःख झालं, कोणती गोष्ट आपल्या हातून घडली त्यामुळे इतरांना दुःख झालं, या सर्व गोष्टी आठवायच्या आहेत. आठवल्यानंतर असं फील करायचं आहे, म्हणजे डोळे झाकून आपल्याला शांत बसायचं आहे आणि त्या गोष्टी आठवण्याचा प्रयत्न करायचा आहे ज्या गोष्टींमुळे तुम्हाला त्रास होत आहे आता सध्या.
मग त्या गोष्टी आठवायच्या आणि पूर्णपणे ती गोष्ट माझ्या आयुष्यात नाही, आत्ताच्या या क्षणापासून ती गोष्ट मी माझ्या डोक्यातून, माझ्या मनातून डिलीट करत आहे, पूर्णपणे संपवून टाकत आहे. हे धरणी माते, माझ्या आयुष्यामध्ये दुःख देणारी ही व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचं तुम्ही नाव देखील घेऊ शकता. अमुक अमुक व्यक्ती मला खूप त्रास दि-, दिला या वर्षभरामध्ये आणि अतिशय मानसिक त्रास झाला मला दोन हजार तेवीस मध्ये आणि हा संपूर्ण त्रास हा निघून जावो. तुम्ही माझ्या शरीरातून ही निगेटिव्ह जे विचार आहेत किंवा ज्यांनी ज्यांनी मला दुःख दिलं, ज्यांनी मला यातना दिल्या, त्या ज्या भावना आहेत माझ्यामध्ये सामावलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व तुम्ही स्वतःमध्ये सामावून घ्या. असं करायचं आहे. प्रत्येक घटना आठवायची आणि प्रत्येक वेळी असंच मनातल्या मनात तुम्ही म्हटलं तरी देखील चालेल. हे झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळी घरी याल, घरी आल्यानंतर देखील तुम्हाला मस्तपैकी एक आसन टाकून देवघरासमोर बसायचं आहे. प्रथम बघा, प्रथम तुमच्याकडून जर तुमच्या मुलांचं मन दुखावलं गेलं असेल, तुमच्या पतीचं मन दुखावलं गेलं असेल, तुमच्या पत्नीचं मन दुखावलं गेलं असेल, आई वडिलांची मन दुखावली गेली असतील किंवा मित्रपरिवारांपैकी तुम्ही एखाद्याला जर तुटून बोलला असाल किंवा तुमच्यामुळे जर त्यांना दुःख झालं असेल आणि तुम्हाला त्याची जाणीव असेल तर तुम्ही ते म्हणायचं आहे की अमुक अमुक व्यक्तीला माझ्याकडून असा त्रास झाला आहे आणि त्याच्यासाठी मी खरंच मनापासून क्षमा मागत आहे, असं देवासमोर बसून म्हणायचं आहे. नंतर हे झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळी तुमच्या चुकांची माफी मागाल, ज्या काही कळत नकळत ज्या काही तुमच्याकडून घडल्या असतील त्या चुकांची ज्यावेळी तुमची माफी मागून होईल त्याच्यानंतर तुम्हाला कुणी कुणी त्रास दिला, मग ते मुलांनी दिलेला असो, सासूने दिलेला असो, कोणत्याही नातेवाईक असो, कोणतीही व्यक्ती असो ज्यामुळे तुम्हाला त्रास झाला, त्रास देत आहे आता सध्या, अशा सगळ्या व्यक्तींची नावं आणि सगळ्या घटना आठवायच्या आहेत की ज्यामुळे तुम्हाला आता सध्या त्रास हा होत आहे. आणि त्या व्यक्तीपासून मी आजपासून आत्ताच्या क्षणापासून सर्व नातं तोडत आहे, मी त्या निगेटिव्ह विचारांपासून बाहेर निघत आहे, मी त्या व्यक्तीला ओळखत देखील नाही, परिचयच नाही, अशा भावनेने तुम्हाला त्या ज्या निगेटिव्ह थॉट असतील, निगेटिव्ह विचार असतील, वाईट विचार असतील ज्यामुळे तुम्हाला त्रास होत आहे ते संपूर्ण आपल्या डोक्यातून बाहेर काढायचे आहेत. असं आपल्याला फील झालं पाहिजे, म्हणजे असा अनुभव स्वतःला झाला पाहिजे की मी त्या व्यक्तीपासून टार्गेटच ठेवायचं की मी त्या व्यक्तीपासून आता म्हणजे आपली काहीतरी चुकी होते बघा, ज्यावेळी आपण एखाद्याला आपलं मानतो किंवा ज्यावेळी आपण आपलं म्हणून सांगायला जातो आणि त्यावेळी समोरची व्यक्ती जर रुडली वागायला सुरुवात झाली, म्हणजेच काय की आपल्यापासून वेगळी व्हायला लागली किंवा आपलं ऐकलं नाही, तर याच्या या अशा क्षणाला खूप म्हणजे खूप त्रास होतो.
तर असं समजून जायचं आहे की त्याचा आणि आपलं काही संबंधच नाही, विषयच येत नाही त्याचा आणि आपला. एखादा मित्र वगैरे असला तर, मुलं असतील तर त्यांची चूक मी माफ केलेली आहे, भूतकाळ म्हणून मी सोडून देणार आहे. इथून पुढे परमेश्वरा त्यांच्या हातून ही चूक होऊ नये, मला त्यांच्यामुळे कोणताही त्रास होऊ नये, माझ्यामुळे त्यांना कोणताही त्रास होऊ नये. दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या सर्व चुकांबद्दल माफी मागत आहे आणि दोन हजार तेवीस मध्ये जो काही मला आनंद मिळाला, जे काही आनंदाचे क्षण माझ्या आयुष्यामध्ये आले त्याच्यासाठी मी खूप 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 तुमचा ऋणी आहे किंवा ऋणी आहे. हे परमेश्वरा, अशीच तुमची साथ शेवटपर्यंत मला लाभो. दोन हजार चोवीस सालामध्ये माझ्या घरामध्ये अतिशय भरभराटी येवो, माझ्या आयुष्यामध्ये अतिशय धनसंपत्ती येवो आणि हाच मनात विचार धरून मी आजपासून पॉझिटिव्ह राहणार आहे. मी पूर्णपणे शांत झालेली आहे आणि शांत होण्यासाठी आपल्याला प्राणायाम करायचा आहे. दोन वेळा मोठ्याने श्वास घ्यायचा आणि नंतर सोडायचा. हे झाल्यानंतर तुम्ही ओमचा सुद्धा जप करू शकता. तुम्हाला जेवढा वेळ वाटेल, पाच मिनिट दहा मिनिट ओम असा जप सुद्धा तुम्ही करू शकता की ज्यामुळे आपलं मन, आपली बुद्धी हे पूर्णपणे शांत आपलं झालं पाहिजे. बघा, ज्यावेळी आपण आपल्या मनावरती एखादा जर भार असेल, एखाद्या जर आपण मंदिरामध्ये गेलो आणि आपल्या मनामध्ये आपल्या डोक्यामध्ये जर घराचे विचार असतील ना, तर त्या मंदिरामध्ये कोणती आरती चालू आहे, कोणती सेवा चालू आहे याच्यात आपलं लक्ष लागत नाही ना, आपल्याला ते समजत देखील नाही. तर हे दुःखांचं ओझं घेऊन आपण अजिबात दोन हजार चोवीस मध्ये जायचं नाही. जे काही दुःख असेल, त्रास असेल, शत्रू असतील त्यांना सगळ्यांना बाय बाय करूनच आपल्याला दोन हजार चोवीस मध्ये जायचं आहे की पूर्णपणे शांत, आपण स्वतः शांत झालो तरच आपले विचार चांगले होणार आहेत आणि ज्यावेळी आपले विचार चांगले होतील, आपलं मन आनंदी होईल, त्यावेळी आपल्या आयुष्यामध्ये आनंद यायला सुरुवात होणार आहे. यासाठी आपल्याला दोन हजार चोवीस मध्ये आपणही आनंदी राहायचं आहे आणि इतरांना देखील खूप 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 आनंदी ठेवायचं आहे. एवढंच डोक्यामध्ये ठेवूनच आपल्याला दोन हजार चोवीस ची सुरुवात करायची आहे. आता यासोबतच मी आणखी तुम्हाला सांगते की रोजच्या रोज स्वामी समर्थ जप करायला सुरुवात करा. मी असं नाही म्हणणार की अकरा माळी जप करा, तुम्हाला जेवढा वेळ जमेल, पाच मिनिट, दहा मिनिट, पंधरा मिनिट, जेवढी तुमची इच्छा असेल, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं मनातल्या मनात म्हणायला सुरुवात करा. बघा, तुमच्यापासून दुःख, खूप म्हणजे खूप लांब राहायला सुरुवात होईल. कारण अशक्य ही शक्य करतात स्वामी. या जे वाक्य आहे की अशक्य ही शक्य करतील स्वामी, तर करतील नाही, करतातच स्वामी. याच्यावरती आपल्याला विश्वास ठेवूनच आपलं आयुष्य हे जगायचं आहे आणि खूप आनंदात खूप सुखात तुम्ही सर्वच्या सर्व राहू हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ मोठे झाल्याबद्दल क्षमा असावी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.